भातकुली तालुक्यातील वायगाव येथे आज एक महत्त्वपूर्ण जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय amravati, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि श्री क्षेत्र सिद्धिविनायक गणपती संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमात कुष्ठरोग आणि कायद्यांविषयी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. अधिक जाणून घेऊया आमच्या विशेष अहवालातून.
वायगाव येथे आयोजित या विशेष कार्यक्रमात सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग amravati कार्यालयामार्फत जनजागृती करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून कुष्ठरोग आणि त्यासंबंधी कायद्यांची माहिती दिली.
आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय amravati येथील विद्यार्थी सादर करीत आहोत एक वैद्यकीय व कायदेशीर जागृती नाटक.
या हो काका, या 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 बरं इकडे काकू, या बाहेर, या या पा.
आमच्या नाटकाचं शीर्षक हॅलो, आमच्या नाटकाचं शीर्षक आहे आशा आणि न्याय, कुष्ठरोगावरील विजय, एक कायदेशीर संघर्ष नाटक. हे नाटक कुष्ठरोगावरील अन्याय, भेदभाव आणि उपाययोजना यावरती प्रकाश टाकते. आजच्या आधुनिक काळातही कुष्ठरोगाविषयी समाजामध्ये अन्याय केला जातो आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचा तिरस्कार देखील केला जातो. तर आमचं हे नाटक अशाच भेदभावाविरुद्ध आवाज उठवतं आणि कायदेशीर तरतुदीच्या मार्गाने केलेल्या संघर्षाचं चित्रण करतं. तर बघा, कुष्ठरोगावरील विजय.
लवकर निदान आणि लवकर उपचार हाच या आजारावरचा प्रभावी उपाय असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले.
हो तयाचा सोबती सापडे ना वाट ज्यांना, हो तयाचा सारथी साधना करती तुझी, जे नित्य तव सहवास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे.
या कार्यक्रमात डॉक्टर वर्षा देशमुख, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव मंगला कांबळे, पोलीस अधीक्षक मारुती जगताप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ऐका हो ऐका, गावकऱ्यांनो ऐका, वायगावकऱ्यांनो ऐका.
पटलंय काय नाटक? कायदेशीर ज्ञानाचे उघडतंय फाटक.
ओ काकू, ओ काका, जरा इकडे तर नजर टाका.
बघताय का तुम्ही? सांगतोय आम्ही.
आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय amravati येथील विद्यार्थी सादर करीत आहोत एक वैद्यकीय व कायदेशीर जागृती नाटक.
समाजातील कुष्ठरोगांसारख्या आजारांविषयी भीती आणि गैरसमज दूर करण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. वायगाव येथे झालेल्या या कार्यक्रमाने लोकांमध्ये जनजागृती घडवून आणण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. अशाच प्रकारच्या उपक्रमाची गरज देशभरात भासत आहे.